pavitra portal shikshak bharti conversion round व with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी असून पवित्र पोर्टलवर news बुलेटिनच्या माध्यमातून नवीन माहिती या ठिकाणी अपडेट झालेली आहे. सदर माहितीमध्ये नेमकं काय दिलेलं आहे, तसेच पुढील प्रक्रिया म्हणजे conversion round व with interview यादीविषयी नेमकी काय माहिती आहे, तसेच दोन हजार सतरा भरतीविषयी देखील अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती असून आजच्या व्हिडिओद्वारे सदर माहिती जाणून घेऊया मित्रांनो. बघा या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो, दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीची ही news बुलेटिनची बातमी. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या निवड यादीतील अभियोग्यताधारकांना यथाशीघ्र नियुक्ती आदेश देण्याच्या संदर्भात माननीय केंद्रीय निवडणूक आयोग यांनी प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणातील नियुक्तीबाबत कार्यवाही करण्यास दिलेली परवानगी विचारात घेता माननीय प्रधान सचिव ग्राम विकास विभाग यांना विनंती करण्यात आली असून त्याप्रमाणे सर्व संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना त्यांच्याकडून निर्देश दिले जात आहे. म्हणजेच मित्रांनो, त्या त्या जिल्ह्याची निवडणूक प्रक्रिया पार झाल्यानंतर ज्या मित्रांची कागदपत्र पडताळणी झालेली आहे त्यांना लगेच त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येतील आणि जे उमेदवार अपात्र गैरहजर असतील त्या जागा या ठिकाणी पवित्र पोर्टलला कळवल्या जातील. पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येत आहे. पुढील फेरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेत समन्वय पद्धतीने व शासकीय निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून कार्यवाही भविष्यात कोणतीही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची योग्य ती दक्षता घेऊन करण्यात येत आहे. या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरीसुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, conversion round with interview यादी ला लवकरात लवकर या ठिकाणी लागू शकते. सन दोन हजार सतरा भरतीमधील दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीबाबत न्यायालयीन प्रकरणातील स्थापनादेश उठवण्याच्या दृष्टीने सिव्हिल सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करण्यासंदर्भात शासकीय अभि अभियोग्यता यांना विनंती करण्यात आली असून त्याबाबत न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यात येत आहे. म्हणे म्हणजे दोन हजार सतराची अपूर्ण राहिलेली भरतीसुद्धा लवकरच या ठिकाणी पूर्ण करण्यात येईल. उर्वरित भरती प्रक्रिया लगेच भरती प्रक्रियेतील अन्य अडचणी दूर करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सतत केला जात आहे.
या भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासूनच काही मंडळी कोणतीही अधिकृत माहिती नसताना तसेच प्रशासकीय कार्यपद्धती, निर्णय प्रक्रिया अथवा नियम यांची जुजबी माहितीसुद्धा नसताना स्वतःच्या मनाने काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु त्याच्यावर विश्वास न ठेवता मित्रांनो, पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून जी बातमी येईल त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी न्यूज बुलेटिनद्वारे आपल्याला सदर माहिती देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, आपली भरती प्रक्रिया कुठेही थांबलेली नाही. लवकरात लवकर conversion round with interview लावण्याचा या ठिकाणी शासनाचा प्रयत्न आहे आहे तरी लवकरात लवकर याद्या लावो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.